प्रभाग क्रमांक 16 मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ लष्कर परिसरातील आनंद दिनकर सोसायटी इथं कॉर्नर बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप कोल्हे, रतिकांत कमलापुरे, श्वेता खरात आणि कल्पना कदम यांच्या प्रचारार्थ लष्कर परिसरातील आनंद दिनकर सोसायटी इथं कॉर्नर बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला सोलापूर शहर भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, सरचिटणीस सुधा अळ्ळीमोरे, आनंद दिनकर सोसायटीचे चेअरमन श्रीनिवास म्याना तसंच अंबादास उपलंची, भागवत पाटील, शैलेश मारा, संतोष कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित वक्त्यांनी प्रभागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, नागरी सोयीसुविधा आणि विकास कामांचा आढावा घेत भाजपच्या उमेदवारांच्या माध्यमातून सर्वांगीण विकास साधला जाईल असा विश्वास व्यक्त केला.
शासनाने, त्यांच्या सर्व महापौरांनी सोलापूर महानगरपालिका ही जणू काही आपल्या स्वतःचा सातबाराची इस्टेट आहे असं समजून अनेक जागा, अनेक संस्था हडप केलेल्या आहेत. आणि आता पुन्हा तुमच्या समोर त्यांचे बरेचसे माजी महापौर, जवळजवळ सर्व माजी महापौर महानगरपालिकेच्या रिंगणात आहेत आणि मत मागायला येत आहेत. मला सांगा, गेल्या 5 वर्षामध्ये आमचं महानगरपालिकेवरती शासन होतं. आम्ही एकही जागा आमच्या एकाही नगरसेवकांनी महानगरपालिकेच्या माध्यमातून घेतलेली नाही किंवा हडप केलेली नाही कोणतीही संस्था. परंतु जर तुम्ही आता बघितलं तर बेळ्यांच्या वडिलांच्या नावाने मोठा ट्रस्ट आहे इकडे आणि मोठीच्या मोठी महानगरपालिकेची जागा त्यांनी हडप केलेली आहे. आणि ते जेव्हा तुमच्या समोर मतदान मागायला येतील तेव्हा तुम्ही त्यांना हे प्रश्न विचारा की तुम्ही माजी महापौर होता, 5 वेळा आमच्या भागातून तुम्हाला मतं दिली, तुम्ही या भागासाठी काय केलं
ते माईकचं स्टँड खाली करा, खाली साईडला वाकवा, वाकतंय हो, वाकताय. होय, तुझ्या चेहऱ्यावर यायला वाक वाक खाली.
विचाराल ना.
याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.